मित्रांनो, तुम्ही गेल्या भागात पाहिलं असेल की इर्शाळवाडी पाहून झाल्यावरती आपण गड सैर करायला सुरुवात करतो. सकाळचे साडेदहा वाजले असताना कडकत्या उन्हात खूप सारी थकावट वाटत होती आणि त्यात अभि हा असा व्यक्ती आहे ज्याला कोणत्याही गडावरती सोबत न्या आणि त्याने तुम्हाला रस्ता नाही चुकवला ना, असा कधी होणारच नाही.
काय सांगू तुम्हाला मित्रांनो, या आब्याने चुकवा चुकीचा धंदा लावलं. सकाळपासून माहीत कोणत्या जागेवर शिंदो कोणत्या जागेवर शिंद नाही, कुठून जायचं त्याला त्याच माहीत नाही, कुठून रस्त्यावर डोक्याला हात लावता असा. काय आब्या,
घेऊन चाललाय पुढे.
तुझ्या तू दोन दिन झालं ना, आम्हाला दोन दिन घेऊन चाललाय.
अभि एकदा त्याच्या धूनमध्ये आला ना का मग तो त्याचाच चालवतो. पण त्यात मामाच्या मुलाने मला आवाज दिला की दादा इकडे ये, आपल्याला इकडनं जायचं आहे.
की आब्या आमचा कच्चा किलोट राहिला, मामाचा पोरगा बेस्ट आयला, तो वरती गेला.
बघ बरोबर आणलेला मी, तू पुढे नाही गेला, त्याची चुकी आहे, तुझी चुकी आहे.
काय नाही काय नाही, त्यांनी शोधून काढला.
त्यांनी शोधून काढला नंतर मी बरोबर आणलं ना तुम्हाला.
That this is बच्चा राईट, इसको हर इसको हर हम वीडियो में लेंगे, लेके जाएंगे.
किल्ल्याकडे जाण्याची वाट तर आपल्याला भेटली होती. त्यात काही ट्रेकर्सने रस्त्यामध्ये असे काही स्पॉट सोडले होते की ज्यामध्ये परत येताना आपण रस्ता कधीच भटकू शकत नाही.
आता आपण खूप जवळ पोचलो आणि पाहायला गेलं ना तर हे बघा, अशा प्रकारची जी मार्किंग आहे ना ती आपल्याला प्रत्येक ठिकाणी पाहायला मिळते. म्हणजे रस्ता आहे ना हा कोणी आल्यावरती विसरता कामा नये.
गडावर जाण्यासाठी खूप सारी चढाई करावी लागते. आपण सकाळी नानिवली या गावापासून आपला ट्रेक स्टार्ट केला होता. तिथपासून तर इर्शालवाडीपर्यंत पोचायला खूप सारे डोंगरवर डोंगर चढत चढत पुढे यायला लागलं होतं. तसंच आता इथे सुद्धा आहे. इथे पण नॉनस्टॉप आपल्याला चढत राहायचं आहे. थोड्याच वेळात आपण इर्शालगडच्या सुलक्यापर्यंत येऊन पोहोचणार होतो.
सो गाईज, पाहू शकता इर्शालगड खूप जवळ आलेलो आपण इर्शालगडच्या. आणि चला तुम्हाला आता प्रॉपर व्ह्यू दाखवतो. तर मित्रांनो, इथपर्यंत आल्यावरती ना आपल्याला हा ध्वजस्तंभ पाहायला मिळतो आणि ह्याच ध्वजस्तंभाच्या बाजूने गेल्यावरती
जो लोकेशन है मैं दे दूंगा. और आपके कैसा लग रहा है यहाँ पे आके irshalgad के पास?
आ, वैसे यहाँ पे आके हमको बहुत अच्छा लग रहा है, मतलब थोड़ा मज़ा भी आ रहा है, थोड़ा दुख भी लग रहा है क्योंकि यहाँ पे इरशालवाड़ी उधर यहाँ का हादसा भी हो चुका है और यहाँ पे फील भी अच्छा आ रहा है क्योंकि अब हम किसी भी गढ़ पे जाए, किले पे जाए तो वहाँ पे हमारा जो होप्स होता है ना वो ज़्यादा एक्टिव रहता है, मतलब हम खुश रहते हैं जब हमको जाना पड़ता है.
हम्म. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
तर मित्रांनो, अभिला इंट्रो दिला आणि इकडे इर्शालगडकडे जाण्याचा मार्ग हा इकडून आहे. तर चला जाऊया लवकरच, कारण की आपल्याला लवकर लवकर गड कसा एक्सप्लोअर करता येईल त्याच्याकडे नेमकं बघायचं आहे. तर बघा, ही जी ट्रेल चालली ना, ह्या ट्रेलनी असं आपल्याला सरळ जायचं आहे. सो गाईज, इथं जी ही चिमणी आहे ना, ही खूप भारी आहे. असं करून आम्ही आता आतमध्ये आलेलो आहे आणि आपले जे दोन मेंबर्स आहेत पाठी आहेत आणि अजून जे तीन मेंबर्स आहेत ना ते सुद्धा पाठी आहेत, म्हणजे खूप खाली आहेत ते. आम्हाला जरा डिस्टन्स देऊन आम्हाला बोलले तुम्ही पुढे जा आणि आम्ही मागे राहतो, तर ते मागे राहिले, तर आपण पुढे गेलो. सो गाईज, इकडून असं समोर गेलो ते आपल्याला दोन पाण्याचे टाके पाहायला मिळतात. तर
जागा आहे का झाला?
चल जागा बनवू आपण.
चल चल. जय भैया.
काहीच आपण असंच वरती जात होतो आणि हे बघा पाण्याचा टाका नेमका हा इथे जिथं अभि उभा आहे तिथे. चला हे दाखवतो तुम्हाला पाण्याचा टाका कसा आहे. आणि इकडे आता ही अशी वाट लागलेली आहे ना की बुटांना पण ग्रीप नाही राहिली, नीट चढावं लागेल, सटकतीन ते. सो राज कॅमेरा पकड. ओ एम जी, आई शपथ, कसला पाणी क्लिअर आहे, क्रिस्टल पाणी आहे डायरेक्ट. हे बघ, पिण्यालायक पाणी आहे डायरेक्ट, एकदम पिण्यालायक पाणी आहे.
पिण्यालायक आहे पाणी.
आणि त्यामध्ये मासे जोडलेले आहेत. गलडा का दागा.
हे माशांचा मेन कारण काय असतो याच्यामध्ये, ते जंतू असतात ते खाऊन टाकतात त्यांना, पूर्णपणे पाणी शुद्ध करण्याचं काम करतात ते मासे.
<laughs> हे बघा कसलं भारी.
त्याच्यामुळे ते मासे सोडले जातात अशा टाक्यांमध्ये.
तो गाईज, वरून असं पाण्याचा टाका पाहून झाल्यावरती ना आपल्याला इकडे ना एक बोर्ड पाहायला मिळतो, अपरिचित गुहेकडे जाण्याचा मार्ग. हा म्हणजे इकडेच एक इर्शाळगडवरती एक खूप मोठी गुहा आहे, त्या गुहेकडे जाण्याचा मार्ग हा इकडून आहे. आणि इकडून आता अभि हा इकडे पायऱ्यांच्या वरती चढतोय. हे बघा, चला आता आपल्याला त्या पायऱ्यांच्या चढायचं.
गाईज पाहू शकता माझ्या हात येतं पूर्णपणे खालवडलेत. त्या रस्त्यातून आलो ना मी जसा की ती पूर्णपणे माझे हात काले पडले. तर जाऊ द्या, पडले तर पडले, काय विषय नाही, मी पण कालाच आहे नाही गोरा. हे बघा आता आपल्याला असा जायचं आहे आणि आपल्याला समोर पाण्याचा टाका पाहायला मिळतोय. आणि अभि आपल्याला तो पाण्याचा टाका दाखवते.
आगे जाके पता क्या क्या है।
अभि कुठे पाण्याचा टाका?
ये रहा सामने पानी का
सामने ये पाणी का टाका अभी दिखता है यहाँ पे.
आपको अंदर से भी दिखाता हूँ.
तर हा बघा मित्रांनो पाण्याचा टाका, प्युअर पाणी पिण्यासारखे आहे बघा.
ये रहा पानी का टंकी. नेड़े पड़े.
सो गाईज थोडासा आता पाठ लागलाय, हा कंप्लीट मारू.
मित्रांनो, महाराष्ट्रातील माथेरान आणि पनवेलच्या मध्ये असलेला irshalgad हा किल्ला प्रबळगडाचा भगिनी किल्ला आहे. किल्ल्याचे क्षेत्रफळ मोठे नाही, पण खडकात अनेक साऱ्या पाण्याच्या टाक्या आहेत. किल्ल्याच्या माथ्यावरून प्रबळगड, माथेरान, चंदेरी, मलंगगड, कर्नाला व माणिकगड असे किल्ले दिसतात. गडाचे वैशिष्ट्य म्हणजे येथील असे नैसर्गिक नेढे, म्हणजेच खडकातील नैसर्गिक निर्मिती छिद्र. आपण नेढेपर्यंत सहज जाऊ शकतो आणि आपण सहज पोहोचू सुद्धा शकतो. पण गडाचे सर्वोच्च ठिकाण म्हणजे इर्शालगड सुलका, जो सर करण्यासाठी गिर्यारोहक टीमची गरज लागते. गडावरील इर्शाल देवीवरून ह्या गडाला इर्शालगड हे नाव ठेवण्यात आले आहे. गडाची उंची लगभग तीन हजार सातशे फूट इतकी आहे. गड दिसायला जेवढा सोपा वाटतो तेवढा तो नाही आहे, कारण हा गड कठीण श्रेणीमध्ये मोडला जातो. हा गड गिरिदुर्ग प्रकारचा आहे. इर्शालगडाचा तसा इतिहासात फारसा उल्लेख आढळत नाही. मे सोळाशे सहासष्टमध्ये शिवरायांनी कल्याण भिवंडी रायरीपर्यंत सारा मुलूक घेतला होता. त्यामध्ये हा गड देखील मराठ्यांच्या ताब्यात आला असावा. छत्रपती शिवाजी महाराजांचे निकटवर्ती नेताजी पालकर यांचा जन्मसुद्धा इर्शालगडाच्या पायथ्याशी असलेल्या चौक या गावी झाला होता. पाहायला गेलं तर गडाच्या उत्तरेस कलावंतीन दुर्ग आणि प्रबळगड आहे, तर ईशान्येस माथेरान आणि गडावरील पश्चिमेकडील मोरबे धरणाचे आपण छान दृश्य पाहायला सुद्धा मिळते. या पलीकडे या किल्ल्याच्या बाजूला सोंडाई हा किल्ला सुद्धा आहे.
आईच्या गावात थकलो. आणि हे बघा नेडे, नैसर्गिक प्रकारामधले हे नेडे, हे बघा किती सुंदर दिसतंय ते. आपण असं नेड्याच्या बाजूने आलो ना की एक पाण्याचं टाकं पाहायला मिळतंय. या सो वॉच करू हे पाण्याचं टाकं नेमकं कुठे आहे. हा इकडं बघा अशी दरी आहे आणि हे बघा एक स्तंभ असणारे पाण्याचं टाकं, कारण की ह्याच्या पाण्याच्या टाक्यामध्ये आहे ना तो बघा, तो स्तंभ आहे ना, त्याच्यामुळे हा एक स्तंभ असणारा पाण्याचा टाका. इर्शालगडावरती आहे ना, म्हणजे इर्शालवाडीवरती जो दरड कोसळली ना, तो ह्याच गडाचा जो मला हिस्सा तो असा स्किप होऊन असं तिकडे खाली पडला होता. हे बघा, अशा प्रकारे काही दिसतंय मित्रांनो. आणि हा नजारा बघा, मोरबे डॅम एकदम सुंदर दिसतंय. वेन सो गाईज, आपण आता हा नेडा क्रॉस करून ना नेड्याच्या वर जात आहोत. बघू आता तिकडे काय आहे. तर हे बघा, या जास्त इथून आहे ना, इथून असं वर जायचं आपल्याला. बघूया काय पाहायला मिळतंय. सो अशा प्रकारे वरती आल्यावरती आहे ना, I don't know इथं काय पाहायला मिळतंय, पण ठीक आहे. किल्ल्याच्या एकदम टॉपला जाऊ. थांब रे बाबा. हा भाई सात दो. अशा प्रकारे टॉप ऑन अ फोर्ट. गावात पडला असता होता मी, बट not now. Okay, सही गेली तुझा इकडं तुझा दुर्ग दुर्ग राहतो. Top on a fort, top on a fort guys. मित्रांनो, जस्ट आपण खाली उतरू आणि हे पण आता खाली उतरतात. तर चला, एनी वेस्टिंग टाईम, लगेच खाली उतरूया. तो नेड्याच्या बाजूने जो पाण्याचा टाक आहे ना, असं याच्या वरून चढून असं आपल्याला वर जायचं आहे. Let's go. चला बाई चला. आणि अशा प्रकारे आलोत टॉपवरती, हे बघा. आणि समोरच एक मिनी पाण्याचा टाका पाहायला मिळणार आहे आपल्याला. चला थोडा जाऊया फास्ट आणि दाखवतो तुम्हाला. तर हा इकडे पाण्याच्या टाक्याचा बोर्ड आहे आणि हा इथे एक पाण्याचा टाका आहे जो सध्या पिण्याच्या अवस्थेमध्ये नाहीच आहे. आणि हा पाण्या पाणी का पिऊ शकत नाही, कारण खूप तो गढूळ आणि खराब झालेला आहे. आपण त्या पाण्याच्या उजव्या म्हणजे उजव्या साईडला जेव्हा येतो ना, तिथून लँडस्लाईड झालेली होती, म्हणजे दरड कोसळली होती, त्या बाजूला आपण आलेलो आहोत. आणि हा जो एरिया दिसतोय ना आपल्याला, हा एरिया कोणता आहे काय माहीत नाही, पण इथे हे छोटे छोटे होल्स आहेत, हे बघा.
मला वाटतं इथून पहारा ठेवत असेल अशी जागा आहे. तर चला इथून आपला फोर्ट इथं कंप्लीट झाला आहे. गाईज पाहू शकता की जिथं आपण जो गुप्त गुहाला पाहायला गेलो ना, त्या गुप्त गुहेवरती दगडे पडले. तर काय तुम्ही बघाल. सो बस गुप्त गुहा कॅन्सल. अशा प्रकारे घरी. आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि एक गोष्ट नक्की सांगेल, माझा राग आला असेल ना आजच्या दिवशी शंभर टक्के सांगतो, काय करा माहिती आहे, चप्पल बिप्पल काय भेटेल ना सरळ सबस्क्राईब लाईक बटनला मूस मारा. <laughs> तर चला बाय बाय.